गोची अशी झाली की मला हजर राहायला सांगितलं आणि इथं आल्यास प्रमुख वक्ता म्हणले की माझी हवाच गुल झाली. ते आता आलेली जबाबदारी तर पेलावीच लागेल. थोडं माझ्या पद्धतीने मी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि चुकलं हुकलं तर आता काय जे होईल ते होईल, म्हणजे काय मी पण तसा असा भीडभाड बाळगणारा माणूस नाही. आल्या आल्यानंतर जे सुंदर स्वागत गीत गायलं त्या मुलींचं आणि सुंदरसं ते नाटक सादर केलं त्या चमूचं मी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. एकच सांगतो की जे स्वागत गीतातला जो मतितार्थ होता त्याच्यातला फक्त दोन टक्के अंगीकारायचा प्रयत्न करा, शंभर टक्के अजिबात करू नका. त्यांना दोन टक्के केलं आणि ते ज्यांना ते नाटक सादर केलं त्यांना फक्त दहा टक्के अंगीकारायचं. आपलं रामराज्य यायला फार उशीर लागणार नाही. मुळात लादलं इतकं जातं, सांगितलं इतकं जातं, म्हणजे शिक्षक असेल तर त्याचा तो जॉब चार्ट इतका असतो की ते गृहपाठ करून घ्यायचा, परत ते त्यांनाच भरायचं, त्यांनाच सर्वेक्षण करायचं, त्यांनाच ते म्हणजे काही असा रूपरेषा राहिली नाही. त्याच्यामुळे ही सगळी सिस्टम विस्कळीत झाली. तर आता फक्त अभ्यास शंभर टक्के करायचा आणि बाकी ज्या गोष्टी असतात त्या दोन पाच दोन पाच टक्के केल्या तरी मला वाटतं रामराज्य येणार आहे. म्हणजे बावीस तारखेला सगळं काही लोकांच्या दृष्टीने आलं बावीस तारखेला, पण मी असं म्हणतो की जे आता काय होईल की नेमकं महाराज पण एखाद्या आपण मंदिरात गेलो कीर्तनाला की इतकं सांगतात, ते जीव तोडून तोडून सांगतात आणि त्यांचं खरं रूप आपल्याला कळालं की अरे वाटतंय का आपण कुणाचं ऐकलं. म्हणजे आपल्याला जे व्यक्तिमूल्याचं जे शिक्षण देतात किंवा जे चांगलं सांगतात त्या त्या प्रतिमा वगैरे थोड्या काही त्यामध्ये मार्क मिळणार आहेत. मी परवा एक सिनेमा पाहिला, कारण आपण सगळे म्हणजे आता परळी काय फार मोठं शहर आहे असं म्हणता येणार नाही, आपण ग्रामीण भागात परवा एक सिनेमा पाहिला ट्वेल्थ फेल. तर तो तो सिनेमा मात्र तुम्ही सगळ्यांना म्हणजे कोणी वक्ता सांगत नसतो पिक्चर पिक्चर पहा म्हणून, पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की अगदी तुमच्या एक्झाम जरी असल्या तरी तो सिनेमा तुम्ही कुठल्याही परिस्थितीत पहा. इतक्या प्रतिकूल परि म्हणजे आणि तो कारण तो सत्य घटनेवर आधारित आहे. तो मनोज कुमार शर्मा आहेत, माझी व्यक्तिगत त्यांच्याशी भेट पण झालेली, पण ते इतके ग्रेट पर्सन आहेत हे मला त्यावेळेस माहित नव्हतं. ते कोल्हापूरला एस पी होते, पण ते इतके ग्रेट पर्सन आहेत हे मला माहित नव्हतं. त्यांच्यावरचा तो सिनेमा आहे, लास्ट अटेम्प्ट मध्ये ते पास झाले. अक्षरशः त्या बिचाऱ्यानं टॉयलेट साफ करून यू पी एस सीची लास्ट एक्झाम दिली. आणि त्यांचं कसं असतं की तुम्ही जर प्रयत्नवादी असाल, मनातून जर एखाद्या गोष्टीच्या, म्हणजे आपण देवाचा धावा मनातून करतो ना, आता आजकाल तर ठीक आहे वरी वरी माळ बीळ चालू असताना मनातले मनाशिवाय असतात, तो फार आपण बाजूला काढू, पण देव पावतो कोणाला, जो मनातून जो धावा करत असतो त्याला. म्हणजे तुम्ही जर समजा मनातून धावा केला की नाही मला अधिकारी व्हायचंय, म्हणजे मग तुम्ही काय करणार, अभ्यास पण गोष्टी तुमच्या अगोदर अंतरात्म्याला शिवल्या पाहिजेत, तर तुम्हाला ते सक्सेस मिळेल. ठीक आहे, त्याच्यात फार बॅड लक असेल तर काही गोष्टी होणार नाहीत, पण ती गोष्ट ती गोष्ट तुमच्या अंतःकरणातून आली पाहिजे. तसं तो माणूस त्याला यश शेवटच्या ह्याच्यात का भेटलं की तो अंतःकरणापासून झटत होता. अक्षरशः त्यांना टॉयलेट साफ करावं लागलं, म्हणजे ती घरची परिस्थिती त्यांच्यावर त्या नंतर आलेल्या वेळा, त्याच्यामुळे तो सिनेमा तुम्ही पहिल्यांदा पहा. आता मुळात मला वक्ता म्हणून पदवी दिली, पण विषय पण दिलेला नाही. मुळात मी आणखी अगोदरच संदर्भहीन पर्सन आणि पुन्हा <laughs> तुमच्याकडे पण विषय नाही, त्यामुळे आता ते कसं सगळ्याचा ताळमेळ घालायचा तो पण मला येत. मी काय असतं, आता दुपारची वेळ आहे आणि बरेचदा मला एक चांगलं माहिती आहे, मी म्हणजे सायकोलॉजी माझी चांग बरी आहे, अभ्यास नसला केला तरी खालून काय असतं की ते विनाकारण टाळ्या वाजवावं लागतात, मनातले मनात शिवाय दिवसाला काय बाबा बसलाय, ते जेवायची वेळ झालेली असते, नको ते. त्याच्यामुळे मी काही फारसं तुमचा वेळ घेणार नाही. तुमच्या तुम्ही हे जे ग्रामीण भागातून चांगलं काम केलंय, असंच त्याच्यातलं मी सांगितलं तसं पाच दहा टक्के प्रामाणिकपणे करत राहो, अभ्यास शंभर टक्के करत राहा. तुमच्या उज्ज्वल भवितव्याला मी शुभेच्छा देतो.